हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
आज मी बनवणार आहे शिंपल्या शेवग्याच्या शेंगा घालून. तर आता आपण शिंपल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत 5-6 वेळा आणि थोडा वेळ पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत, म्हणजे त्यांची तोंड अशी उघडतात आणि आपल्याला उघडायला सोपी पडतात, जास्त वेळ नाही लागत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण शिंपल्या उघडून घ्यायच्या आहेत आणि एका शिंपलीमध्ये पूर्ण मांस काढायचं आहे आणि एक आपण टाकून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या शिंपल्यांमधलं मांस काढून घ्यायचं आहे. आणि शिंपल्या चांगल्या धुतल्या पाहिजेत, धुतल्या गेल्या पाहिजे, नाहीतर त्याच्यामध्ये वाळू वगैरे असते, ती आपल्याला मग जो आपण मसाला वगैरे बनवतो त्याच्यामध्ये चरचरीत लागते. त्याच्यामुळे शिंपल्या 4-5 वेळा चांगल्या पाण्यातून काढल्या पाहिजेत. आणि आता आपण शिंपल्या सगळ्या अशा प्रकारे काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मसाला बनवूया. तर मसाल्यासाठी मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, धने, बडीशेप, काळी मिरी, वेलची, दालचिनी, जायफळ आणि तमालपत्र, दगडफूल आणि लवंग. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तव्यावर मी थोडंसं तेल घातलं आहे आणि अगोदर मी खोबरं घालते. ओलं खोबरं मी किसलेलं नाही घेतलं आहे, तर तुकडे करून घेतले, त्याच्यामुळे ते लवकर भाजले जात नाहीत, म्हणून मी अगोदर खोबरं घातलेलं आहे तव्यावर. ते थोडं भाजल्यानंतर मग आपण मसाले आणि कांदा ॲड करायचे त्याच्यामध्ये. तर अगोदर आपण हे मंद गॅसवर खोबरं चांगलं भाजून घेऊया. तर बघा, खोबरं आपलं भाजत आलेलं आहे बऱ्यापैकी. आता जे खडा मसाले होते ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेत आणि थोडासा आल्याचा तुकडा आणि 1-2 लसूण पाकळ्या पण घातलेल्या आहेत. तर त्या व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि आता एक कांदा पण आपण उभा चिरलेला घालूया त्याच्यामध्ये आणि तो पण परतून घेऊया. हे सगळे मसाले एकत्र भाजले जातील आणि खोबरं पण आपलं अजून थोडं भाजेल. तर आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. इथे बघा, छान असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडेसे कोथिंबीरीचे जे देठ असतात ते धुवून कट करून घातलेले आहेत. अशा प्रकारे मसाला वाटून घेतलेला आहे. तर इथे एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. तो आता आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी आता थोडीशी हळद घालते. त्याच्यानंतर आपण घालूया लाल मिरची पावडर, आणि अर्धा चमचा होईल एवढा काळा मसाला घातलेला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा सोलून त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तर त्या घालायच्या आहेत. त्या पण आपल्याला याच्यामध्ये शिजवायच्या आहेत. तर इथे मी थोडंसं मीठ घालते आणि शेंगा आणि मसाले आपण परतवून घेऊया. आणि थोडंसं पाणी घालून या शेंगा आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. इथे झाकण ठेवून मी 1-2 मिनटासाठी शेंगा शिजवून घेतल्यात. अर्ध्या शिजलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये ज्या आपण शिंपल्या साफ करून ठेवलेल्या आहेत तर त्या घालून घेऊया आणि त्या आपण 2 मिनटं पण मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घेऊया. मी अगोदर मसाला वाटण जे तयार केलं आहे ते घातलेलं नाही आहे, तर अगोदर हे सगळं शिजवून घेणार आहे, त्याच्यानंतर मी वाटण घालणार आहे. तर ते झाकण ठेवून 2 मिनटासाठी आपण शिजवून घेऊया. बघा चांगली उकळी आलेली आहे आणि आता एक मी परत एकदा मिक्स करून घेते. आणि परत एकदा झाकण ठेवून मी 1-2 मिनटासाठी शिजवून घेते. आता बघा चांगलं शिजलेलं आहे, शेंगा पण चांगल्या शिजल्या. तर आता आपण जे वाटण तयार केले ते याच्यामध्ये घालायचं आहे. तर एक 2 ते 3 चमचे मी वाटण घालणार आहे आणि ते मिक्स करून घेणार आहे. आपण जास्त पातळ बनवणार नाही आहोत, तर थोडंसं सुकं असं बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी थोडंसंच मसाला वापरलेला आहे आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. चांगली उकळी काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला आमसूल पण टाकायची आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आपल्या शेवग्याच्या शेंगा घालून शिंपल्या तयार झालेल्या आहेत. छान अशी रेसिपी झालेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.